सकाळी उठल्याबरोबर झाडू मारणाऱ्या महिलांनी नक्की पहा, तुमच्यासोबत काय घडू शकते जर तुम्ही हे चूक करत असाल तर. आत्ताच सावधान व्हा. एक, सकाळी झाडू मारणं लक्ष्मीला घराच्या बाहेर फेकतं का? दोन, नाईन्टी टक्के स्त्रिया करतात ही चूक आणि भोगतात गरिबी, दरिद्रता आणि अपयशी जीवनात. नमस्कार नमस्कार तुम्ही सकाळी उठतात सर्वात आधी काय करता? जर तुमचं उत्तर असेल मी उठल्याबरोबर झाडू मारते, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. एका मोठा अलाराम आहे आणि का सकाळी सकाळी उठल्याबरोबर झाडू मारणे ही सवय तुमच्या नशिबालाच झाडून टाकते टाकू शकते. होय, ऐकून कदाचित धक्का बसला असेल, पण या व्हिडिओच्या शेवटीपर्यंत तुम्ही स्वतः म्हणाल, हे मला आधी कुणी का सांगितले नाही? आज आपण जाणून घेऊया जाणून घेऊया अशा पंचवीस गोष्टी ज्या सकाळी झाडू मारणाऱ्या स्त्रियांसंबंधित आहेत. घरात लक्ष्मी येते की जाते, सकारात्मकता वाढते आणि दरिद्रता येते, याचा संपूर्ण गोपित एका व्हिडिओत उल्लंघन करणार आहोत. हे बघा. पण पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपले व्हिडिओज तुम्हाला नवीन नवीन पाहायला भेटतील. तर सकाळी उठल्याबरोबर झाडू मारणे धार्मिक आणि वास्तून काय होते? एक, झाडू म्हणून जय देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. झाडू ही गो गोष्ट साधी नाही, तर ती लक्ष्मी देवीची प्रतीक आहे. भारतीय धर्मशास्त्रानुसार सकाळी सूर्योदयाच्या अगोदर झाडू मारल्यास घरातील लक्ष्मी चालते कारण चालते कारण की घरात शुभ शक्तीचं आगमन होत असतं आणि झाडूने त्या शक्तीला झाडल्या जातात. दोन, ब्रह्ममुहूर्त झाडू मारणे आध्यात्मिक आणि धार्मिक नुकसान करते. जर एखादी स्त्री पहाटे झाडू घेत असेल, दरवाजा बाहेर झाड, तर तिच्या हातातून दररोज सौख्य, धन, सुख, समृद्धी स्वतः बाहेर झाडली जाते. तीन, सकाळी उठल्यावर लगेच झाडू मारणं शरीरातील प्राणशक्ती घटते. विज्ञान सांगतं, झोपेतून उठल्यावर शरीराला ऊर्जा स्थित असते स्थित नसते. तुम्ही झोपेतून उठून लगेच झाडू घेतला तर ती ऊर्जा घराच्या धुळीत मिसळते. शक्ती वाहीन, थकवा, मानसिक चिडचिड हे याचे दुष्परिणाम असू शकतात. सकाळच्या झाडूपासून घरात येणारे आठ हा खेळणी परिणाम. चार, पैसा घरात टिकत नाही. लक्ष्मी लक्ष्मी देवीचा राग. घरात कितीही कमावलं तरी पैसा थांबत नसतो. पाच, नवरा बायकोत वाद, नकारात्मकता आणि सकाळी तयार होत होत असलेली दिवसभरची वात तणाव, वैरभाव निर्माण करते. सहा, मुलांमध्ये आळस, अभ्यासात मन न लागणं. झाडूने काढलेली सकाळची ऊर्जा ऊर्जा जर चुकली तर मुलांना प्रगती पासून थांबवते. सात. देवघरात जाण्याची इच्छा होत नाही. सकाळी झाडू गेल्यानंतर मानसिक शांतता जाते. त्याचा थेट परिणाम देवभक्तीवर सुद्धा होतो. आपण देवांना सुद्धा इग्नोर करायला लागतो. आपल्याला देवीची भक्ती देवाची भक्ती करणे हे करण्यापासून खूप जास्त कंटाळा येतो. देव ज्यामुळे आपलं सगळं काही चालू आहे, देव ज्यांना आपण श्रद्धेने मानतो, ज्यांच्यावर आपला विश्वास असता आणि ज्यांच्या भक्तिभावाने आपलं संपूर्ण कुटुंब चाललं असतं, आपण टाळाटाळला सुरुवात करतो. आठ. घरात आजारपण वाढते. घरातील लोक ते आपले आप आजारी पडायला लागतात. तुम्हाला हे सुद्धा कळणार नाही की अचानक एवढे आजारी कसे पडत आहेत. त्याचा आपल्या घरावर, आरोग्यावर सुद्धा परिणाम होतो. शास्त्र सांगत आहे की सकाळी सकारात्मकता ऊर्जेचा वापर पूजा, स्नान यात व्हावा. जर आपण ती ऊर्जा झाडू मारण्याने वापरली तर शरीरात त्रास, आजारपण, ताप, थकवा वाढतो. त्यामुळे आपल्या मानसिक सुद्धा त्रास होतो. सकाळी झाडू मारणं टाळा. याऐवजी सकाळी उपाय सांगतो, हे उपाय करा. नऊ. पहाटे झाडू न घेता आंघोळ करा. होय मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकले. पहाटे झाडू न घेता आंघोळ करा. शरीर सुद्धा त्यावर त्यावर झालेल्या घरात पहिल्यांदा तर देवपूजा करा, ध्यान करा. त्यामुळे तुमच्या अंगात आणि घरात सुद्धा सकारात्मकता कलरही तयार होतील. मित्रांनो, जे दहाव्या नंबरचा उपाय आहे, हे झाडू मारण्यासाठी एक योग्य वेळ असते. सकाळी साडेसात ते साडेनऊ ही वेळ आहे. त्यानंतर घरातील वातावरण जागृत होते आणि लक्ष्मीचा वास वास्तव्यास सुरू होते. अकरा. झाडू कधीही उभा ठेवू नये. बऱ्याच घरात ही चूक केली जाते. अत्यंत साधी पण तुम्हाला कधीही न परवडणारी ही चूक आहे. झाडू उभा ठेवले म्हणजे लक्ष्मीचा अपमान समजला जातो. तो नेहमी आडवा ठेवा आणि देवघराच्या जवळ अजिबात ठेवू नका. लक्ष्मीचे प्रतीक प्राप्तीचे दहा रहस्यमय उपाय. लक्ष्मी प्राप्तीचे दहा रहस्यमय उपाय. सकाळी उठल्यानंतर हे नक्की करा. याने जर तुमचा धनसं धन संबंधित काही अडचणी असतील तर घरात धन संबंधित काही प्रॉब्लेम चालू असतील तर त्या सुटायला सुरुवात होईल. बघा, आताच जमिनीवर पाय ठेवण्याआधी समुद्र समुद्रवसने देवी हा मंत्र म्हणावा. हा मंत्र घरातील लक्ष्मीची सतत टिकवते. आता दुसरा जो उपाय आहे तो बघा. सात वाजण्यापूर्वी वाजण्यापूर्वी गाईला दोन पोळ्या आणि थोडा गूळ अर्पण करा. हे उपाय स्त्रीने केले तर घरात आर्थिक तेज येते. बऱ्याच ठिकाणी गायी भेटत नाही तर ते सात वाजल्यानंतर सुद्धा दिले तरी चालेल. तीन. झाडूच्या टोकाला हळदीने स्वस्तिक काढा आणि आठवड्यातून एकदा संध्याकाळी संपूर्ण घर हे झाडून काढा. दरवाजाजवळ तुळशीला एकदा तांदळाचा लोटा वाहा. हे उपाय घरातील मानसिक घरातील मानसिक शांती आणि चैतन्य आणता आणतात. याने आपला मानसिक संतुलन हे खूप चांगलं राहायला लागते. आपला मानसिक ताण तणाव कमी होतो. पाच. एके वेळीची चिमूटभर मीठ झाडाच्या पुढच्या टोकाला ठेवून झाडाच्या झाड झाडा. झाडूच्या पांढऱ्या टोकाला ठेवून झाडूच्या पुढच्या टोकाला झाडू घ्या. गुप्त दोष असो, अति प्राचीन दोष असो आणि नजर दोष असो, हे पूर हे पूर्णपणे नष्ट होतात. वास्तू टिप्स मधले जे घराला सुखी आणि समाधानी आणि समृद्धी करतात. हे वास्तू टिप तुम्हाला माहिती असणे फार गरजेचे आहे.